आम्ही आलो आहे शॉपिंगला. तर डीमार्टमध्ये ह्याचा प्राईज आहे 149 रुपये 1 किलोला. शेंगदाणे चांगले आहे. पोहे आहे अर्धा किलोला 30 रुपये, 44 रुपये लिहिले तर ठीक आहे. हे आहे मेन्स ट्रॅक पॅन्ट आहे 299, इकडेच आहे 349ला, तिकडचे 499 रुपयाला आहे. इकडचे 399 आणि इकडचे 349. बाळ माझं बघतो आहे, खूप छान आहेच आहे एक आहे. आणि कपड्यांमध्ये वगैरे समस्या असेल तर म्हणजे तर 7 दिवसाच्या आत परत करायचं. मग बाळांना पण कपडे घ्यायचे आहेत आणि मला चटई वगैरे घ्यायचं आहे आणि त्यामुळेच बॅग सॅक पण आहेत बघा. चला, त्यामुळेच आम्हीही आलेलो आहे शॉपिंगला. स्वयंपाक केलेले मी, पिठलं भाकरी आणि मसाला भात केलेले आहे पडदिशी. गॉगल्स खूप छान आहे. ओढण्या तिकडे. साधं चप्पल घ्यायचं मला. प्राईस काय आहे? 299. छानच आहे. लेडीज पायजामा. छान पॅन्ट आहे. रात्रीचे 9:22 झालेले आहेत. इकडे पायपुसणे आहेत. अजून डिमांडमध्येच आहे. इकडे चटई बघत होतो. चटई आहे 349, 549ला, पण जसं पाहिजे तसं नाही आहे. आम्ही चटईच घ्यायला आलतो. थकवा आली म्हणून बसली आहे बाबा. हे बघ किती 49 रुपयाला. ते काय आहे? मला वाटलं बॉल आहे, वाटलं मला ते असं असं खेळायचं वाटतं. आणि पडदे खूप छान आहेत 399पासून. हे आहे 899ला आहे. क्वालिटी छान आहे. इकडे सगळं टावेल आहे, टावेल घेतलो आम्ही. छोटंसं फॅन पण आहे, टिफिन सगळं सॅक घ्यायला आलेत लोक. आणि ना छान आहे हे स्टीलचं छान आहे. याची प्राईज आहे 610 मिलीचं आहे. प्राईस 310 रुपयाला आहे. हे स्टीलचं, आतून स्टीलचं आहे. हे छोटे छोटे डाळी वगैरे ठेवायला पण छान डबा आहे. हे फक्त 40 रुपयाला आहे, 39. तो ॲक्च्युली मागं लागला आहे की मला कंपास घे. त्याचे मित्र काय घेतलं तर पण तो काय करतो, सांगत नाही घेतलं म्हणून.
हे बघ, हे बघ, हे घेतलं.
गालाचं बघा, गालाचं.
दोन बॉटल.
गालाचं आणि
बॉटल घेतली.
बॉटल वगैरे घेतले, झाडू. गालाचं छानच आहे पायपुसणे आहे. 90 रुपयाला आहे. याला काय म्हणते त्याला? केअर सूप. ओय ओय, केअर सूप आहे, छानच आहे. पैसे पण तसं छानच आहे. आणि ना इथं आपल्या किचनमध्ये बायकांना आवडणाऱ्या वस्तू. मी तर त्याच्याने काही फरशी पुसत नाही. गालाचंच आहे. ॲक्च्युली याचं प्राईस कितीला असेल? 200 रुपये. मला वाटलं 300 असते. मी ना कॉटन कपड्यानेच पुसते, हाताने. मला दाबून स्वच्छ पुसायला मला आवडतं. हे फ्रीजमध्ये ठेवायचं सगळं. चला, मस्तच आहे. गुलाबी साडी. हे काय आहे? तो काय ऐकणारच नाही आहे. त्याचाच आवाज आला रडालेला. दीदी आणि ते भांडण करत असेल, दंगा करत असतील. 129 रुपयाला. दीदी, स्वरूप का रडत आहे? दीदी तर इथे आहे. दीदी, डेटॉलची आहे ना बाटली घराकडे? दीदी, कितीला आहे बघ बरं, प्राईस बघ बरं खाली बघ बरं. असं उलट धरली बाळा. 40, 49 रुपयाला बाळा. आहे ना बाळा, जे लागतं आहे. हे काय बाळा? हे पेन वगैरे ठेवायचं बाळा. ब्रश वगैरे आहे तिथे. छोटं बाळ बघा. 3999 रुपये. छान आहेत बॅग. कॉम्बो सेट पण आहे. AC, सगळीकडे AC आहे. घरात मी येण्याच्या पूर्वी स्वयंपाक करत होते, इतकं घाम घाम येत होतं ना. टावेल टावेल घेतले. त्याचा चाललाय तर मला नाही आवडलं कलर.
कलर दुसरा घेऊन.
कलर नाही आवडला. अडचणमध्ये घ्या ना.
क्वालिटी असेल ना मग ते.
चटई बघा काढून दाखवते. मग मगाशी का घेतला नाही मग? 399.
आणि जड जड आहे का म्हणून. आपल्या चटई पहिल्या चटई मापाची.
येताना तुम्ही वार का विचारत होता? गर्दी होती हडपसरमध्ये म्हणून का वार का विचारत होता?
गर्दी आहे का नाही बघा.
म्हणजे ना रविवारची तर इतकी प्रचंड गर्दी असते ना.
750 रुपयाला आहे, पण बेस्ट आहे.
बापरे, 750.
बेस्ट आहे, वजनदार एकदम.
आणि ते बघा, हे मुडपलं गेलं तिकडे चटई.
टिकण्यासारखे टिकण्यासारखे.
अरे बाबा, जेवायला भुकायला लागलीत का लेकरांना? खेळत बसला.
ठीक आहे.
ट्रॅफिक. चला, यांनी आलेत पार्किंगची गाडी घेऊन. चांदू मामा, चांदू मामा खूप छान दिसत आहे. सगळं सामान घ्यायचं होतं. कंटाळा आली बाबा खूपच. काही लोक काही तर इथंच खाऊन जातात जाता जाता, पण घरचं जेवणही चांगलं असतं.
बिल घे, रिटर्न करायचं बिल लागेल.
शिक्का मारून देते तिथं बिलवर.
बरं.
चला, सामान धरायचं होतं आम्हाला. पुढे चटई ठेवा.
झाड दे आमच्याकडे.
चटई पुढे ठेवा ना, चटई पुढे ठेवा.
नाही.
दीदी बाय कर, दीदी बाय कर. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका म्हणून सांग. दीदी, तिचं लक्ष नाही आहे.
टेकून द्या.
आपण एक लाईक करत जावा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.